हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सध्या आता परतीचा पाऊस कसा आहे आणि वातावरण कशा पद्धतीने आता या?
सध्या परतीचा पाऊस अजून तर नाही आहे, परंतु एक कमी दाब ते बावीस तारखेला बनण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरामध्ये.
हां.
त्याच्या प्रभावामुळं आणि उत्तरेकडून येणाऱ्या शुष्क हवेच्या प्रभावामुळं राज्यात बावीस किंवा तेवीस तारखेपासून भाग बदलत पावसाला सुरुवात होईल बघा. आणि हा पाऊस कमीत कमी एक तीस सप्टेंबरपर्यंत राहू शकतो.
अच्छा अच्छा.
हा भाग बदलत राहील बऱ्यापैकी, दोन दिवस भाग बदलत राहील बावीस तेवीस तारखेला, चोवीस तारखेपासून याचं प्रमाण वाढेल.
हां हां.
आणि परतीचा पावसाचं तुम्ही विचारता तर परतीच्या पावसामध्ये अजून वेळ लागू शकतो, कारण की एका पाठोपाठ एक कमी दाब तयार होण्याची शक्यता अजून त्याच्यानंतर सुद्धा एक सत्तावीस अठ्ठावीस तारखेला परत एक कमी दाब तयार होऊ शकतो.
हां हां.
त्याच्यावरच अवलंबून राहील परतीचा प्रवास. माझ्या अंदाजे परतीचा पा पाऊस हा तीस सप्टेंबर नंतरच राहू शकतो.
हां.
एक ऑ एक ऑक्टोबरपासून ते एक वीस ऑक्टोबरपर्यंत
पुढच्या महिन्यामध्ये.
पुढच्या महिन्यामध्ये.
सध्या आता जोरदार पाऊस आहे का काही जिल्ह्याला?
हो, त्याच्यामध्ये म्हणजे भाग बदलत राहील पण जोरदार राहील. म्हणजे याच्यामध्ये कसं राहील, दुपार सकाळपर्यंत ऊन राहील, दुपारनंतर पाऊस राहील.
अच्छा अच्छा.
हो, याचा सर्वात जास्त प्रभाव हा विदर्भ आणि मध्य आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये जास्त राहील.
अच्छा अच्छा.
हो,
मराठवाड्यामध्ये कसा आहे जोर?
मराठवाड्यामध्ये पण चांगला जोर राहील. दोन दिवस भाग बदलत राहील पुढचे बावीस आणि तेवीस, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळूहळू आणखीन वाढ होईल.
असं आहे का?
हो.
ठीक आहे. ते विजासह असेल समजा हे पाऊस आता.
हो, आता हा पाऊस विजा व मेघगर्जनेसहित राहील
दुपारनंतरचा पाऊस.
दुपारच्या नंतर. भाग बदलत नाही अजून, म्हणजे अजून सॉरी परतीचा प्रवास नाही चालू झाला अजून. तसं जर काही परतीचं वाटलं तर मी तुम्हाला कळवेन.
ठीक आहे ठीक आहे. बऱ्याच शेतकरी विचारते की सोयाबीन काढणी टायमाला पाऊस आहे का तर?
आता बावीस तारखेपर्यंत तरी पावसाचे काही जास्त चान्सेस नाही.
हां हां.
या कालावधीमध्ये ज्यांची सोयाबीन असेल काढायसारखी त्यांनी काढून घेतली तरी चालते, पण त्याच्यानंतर बावीस तारखेपासून तर तीस सप्टेंबर या कालावधी भाग बदलत पाऊस राहील.
आणि तीस सप्टेंबरच्या नंतरच्याला?
त्याच्यानंतर मग परतीचा पा पाऊस राहू शकतो.
अच्छा अच्छा. त्यावेळेस बी बऱ्याच सोयाबीन येतील आता.
हो, तेव्हा तर येईलच सोयाबीन.
हां.
हो,
त्यानंतर दुपार नंतरचा जर पाऊस असेल तर मग सोपं जाईल थोडं सोयाबीनला.
परतीचा पाऊस तसाच असतो, दुपारच्या नंतरच ब बऱ्यापैकी वातावरण तयार होतं.
असं आहे का?
दुपारनंतर वातावरण तयार होईल, सकाळी नाही तयार होत, दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळी वातावरण तयार होतं. त्याच्यामुळे तुम्हाला दुपारपर्यंत वेळ मिळतो परतीच्या पावसामध्ये.
अच्छा अच्छा.
हो.
चालतं सर, नवीन अपडेट आली तर विचारू आपण तुम्हाला.
हो, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद.
हो, धन्यवाद.